800 रुपयाला आहे.
हो.
अच्छा, 500 रुपयाला आहे. कॉटन 300 रुपयाला किती आहे? रॉ सिल्क आहे.
हां, 1500.
कितीला? 1500 रुपयाला. हा 800 रुपयाला आहे.
850ला हे दोन्ही आहे. आणि आता कसं लग्न सराई पण आहे.
550 रुपयाला. 350.
ही 350ला आहे.
350 रुपयाला आहे.
हो.
टॉप बॅग कितीला आहे?
ही 500ला आहे.
अच्छा, 400ला तीन येते.
हां.
ट्रेडिशनल ज्वेलरी आहे ना. हा कितीला सेट? 350 रुपयाला तीन.
1800च आहे.
1800ला आहे काय?
आणि मार्केटच्या
अच्छा, हा 499ला आहे, विथ इयरिंग्स येत आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आलो मी उन्नती एक्झिबिशनला आणि हे एक्झिबिशन चालू आहे मुलुंड ईस्टला. तुम्ही उतरलात ना तर बाटा शोरूमच्या बाजूलाच आहे ना, उन्नती हॉलमध्ये चालू आहे. 2 दिवसाचं एक्झिबिशन आहे. 4-5 मे 2024 सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत याची वेळ आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर हे बघा मित्रांनो, हे असं एक्झिबिशन आहे आणि एकूण इकडे आहे ना 15 स्टॉल आहेत. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. हा बघा, हा सगळ्यात पहिले स्टॉल आहे. यांच्याकडे आपण बघू शकतो जूटच्या बॅग आहेत, कलमकारी बॅग आहेत आणि पॉट्स आहेत. आणि इकडे बघा हे टी कोस्टर आहेत आणि हे काय साड्या आहेत ना.
ये दुपट्टा है, साड़ी है, ब्लाउज है.
अच्छा अच्छा, हे आपण आता सगळ्यात पहिले ना ब्लाऊज बघूया.
Table
एक मला ब्लाऊज ओपन करून दाखवा ना. काय प्राईज आहे या ब्लाऊजची?
cotton, this is 500.
अच्छा, 500 रुपयाला आहे. कॉटनमध्ये आहे ना हा? आणि हा आपण कॉटनमध्येच आहे का?
आपण हाँ, आपण कॉटन 400,
अच्छा, हा 400 रुपयाला आहे. हा कोणता आहे?
800,
अच्छा, हा कितीला आहे?
800
800 रुपयाला आहे.
with lining.
अच्छा, विथ लायनिंग आहे काय? ठीक आहे, चालेल. आणि दुपट्टा
हाँ,
कोणता फॅब्रिक आहे?
450. ये सिंथेटिक है.
अच्छा, 450 रुपयाला आहे. छान. कितना मीटर है पूरा दुपट्टा?
2, 2.5 quarter, 2 quarter.
2.5 है ना? ओके, ठीक है. बॅग की क्या प्राइस है?
This is Frida, ये कैरेक्टर है.
ओके, कितीला आहे ती?
ये 400.
400 रुपयाला आहे. आणि ही कलमकारीमध्ये ही?
ये
हां,
350.
350 रुपये. ही टी कोस्टर कितीला आहेत?
हाँ, ये पर ये 200 है.
अच्छा, पर पीस 200 रुपये.
ये कोलकाता का सब, ये सब हैंडमेड है.
छान आहे. कोलकाताची थीम आहे याच्यावरती. मस्त. हे मॅग्नेट आहे.
हाँ, ये मैग्नेट है.
हे कितने का है?
200.
200 रुपये पर पीस.
ये हाँ, ये पॉपअप्स है, मोबाइल पॉप्स.
ओके, हाँ, मोबाईल का है ना? कितने का है?
ये 200 का है ये भी.
अच्छा, 200 रुपये. और आपका ब्रांड का नाम क्या है?
150. नंदा क्रिएशंस.
नंदा क्रिएशन्स. ठीक आहे. हे यांचा कार्ड आहे.
चले, thank you. हा बघा, हा सेकंड नंबर स्टॉल आहे.
हाय.
हाय. आणि आपल्या स्टॉलवरती काय आहे?
माझ्या स्टॉलवरती लहान मुलींचे सगळे ॲक्सेसरीज आहेत, हेअर ॲक्सेसरीज.
ओके.
आणि आता नवीन लॉन्च मी बॅग्स केलेत.
कुठल्या बॅग? याच बॅग आहेत का?
ह्या सगळ्या बॅग्स आहेत.
छान.
हे क्रॉस बॉडी बॅग्स आहेत. हे स्लिंग बॅग आहे मुलींसाठी.
अच्छा, काय प्राईज आहे याची?
त्याची 750.
750. आणि याची काय प्राईज आहे?
400.
400 रुपये.
हां. आणि असे वेगवेगळे हेअर क्लिप्स पण आहेत.
कसं आहे पर पीस?
हे 200 रुपीज.
200 रुपये पर पीस आहे.
पर पीस आहे, पर सेट.
अच्छा, हा पूर्ण सेट 200 रुपयाला आहे.
पूर्ण सेट 200 रुपयाला आहे.
आणि 200मध्ये किती आहेत हे? 5 आहेत.
5 आहे.
अच्छा, आणि हे ऑर्गॅनिक साबण आहेत ना हे? हे नीम आहे, रोज आहे.
हां, हे हँडमेड
अच्छा,
आणि लहान मुलींसाठी मिक्स्ड फ्रूट हे पण एक नवीन चालू झालं
कितीला आहे मिक्स फ्रूट?
आहे. मिक्स्ड फ्रूट आहे 100 रुपीज.
100 रुपयाला आहे.
100 रुपयाला एक साबण. बल्क ऑर्डर वगैरे पण आम्ही घेतो.
अच्छा, बल्क ऑर्डर पण घेतो.
हां, सोप्ससाठी कॅन्डल्स पण आहेत माझ्याकडे, हँडमेड कॅन्डल्स. त्यांचे पण बल्क ऑर्डर्स मिळतील, घेऊ शकतो.
छान. आणि इकडे काय आहे? काय काजू?
हे काजू आहेत, तंदुरी काजू, इटालियन काजू.
तंदुरी काजू दाखवा. कितीला आहे तंदुरी काजू?
300 रुपये.
300 रुपयाला किती आहे?
पाव 200 ग्राम.
200 ग्राम आहे ना? आणि हे कोणते काजू आहे?
याच्यामध्ये एक स्मोकी फ्लेवर पण आहे. हा, यावाल्या फ्लेवरमध्ये एक जसं बार्बेक्यू तंदूरचा जो फ्लेवर येतो ना, तो एक वेगळा स्मोकवाला फ्लेवर येतो.
अच्छा. हे कोणते आहेत?
हा मसाला काजू.
मसाला काजू. हे कितीला आहेत?
हा थोडा स्वीट अँड स्पायसी. हा 380 रुपीजला पाव किलो.
अच्छा, 380 रुपयाला पाव किलो.
पाव किलो.
आणि हे काजू?
हा पाखळी काजू आहे.
हा.
हा 400 रुपयाला अर्धा किलो. हा 350 रुपयाला अर्धा किलो.
अच्छा, आणि हा कोणता काजू आहे?
तुकडा काजू. हा इटालियन काजू 300 रुपयाला.
300 रुपयाला 200 ग्राम.
200 ग्रॅम.
ठीक आहे. नंबर कार्ड कोणतं आहे?
हे अजून एक माझं रिझॉर्ट आहे. लेवल भाईंदरला आहे. लेक व्ह्यू प्रॉपर्टी आहे. शॉपिंग केल्यानंतर इकडे डिस्काउंट पण मिळेल आणि इकडे माझा नंबर पण आहे.
चालेल. नंबर कोणता आहे सांग. ठीक, thank you.
Thank you.
हा स्टॉल. नमस्कार.
हो.
काय आपल्या ब्रँडचं नाव?
माझ्या ब्रँडचं नाव आहे नव्यता. माझं नाव आहे समृद्धी. सो माझ्याकडे असे सगळे हँडलूमच्या साड्या आहेत आणि वरतून रेडी टू वेअर ब्लाउजेस आहेत असं.
अच्छा,
सो मी हँडलूमच्या साड्यांमध्ये 850 आहे.
हे काय प्राईज आहे ब्लाऊजची?
हे इक्कतचं ब्लाऊज.
8.5 एकच आहे ना हे?
हां, इक्कत आहे, बरोबर.
850 रुपयाला.
हो, 850.
आणि हे वाला
हे आहेत ते असे सगळे डिजिटल प्रिंटवाले ब्लाउजेस आहेत.
सुंदर ब्लाऊज आहे हा, छान आहे.
हे तुम्ही टिश्यूच्या साडीवर वगैरे कुठच्याही साडीवर पेअर करू शकता.
हा फॅब्रिक कोणता आहे हा?
हे रॉ सिल्क आहे.
अच्छा, रॉ सिल्क आहे. कितीला?
हां, रॉ सिल्क 1500 रुपयाला ब्लाऊज आहे विथ हँडमेड हे आहे सगळं वर्क.
1500 रुपयाला हा. अच्छा, आणि हा एक दाखवा ना, हा पण एक छान आहे.
हा पण मस्त आहे,
हा पण एक प्रीमियम ब्लाऊज आहे.
छान आहे.
सो कुठच्याही नऊवारीवर, कुठच्याही ट्रेडिशनल साडीवर तुम्ही पेअर करू शकता.
ह्याची काय प्राइस आहे?
1800, 1800 रुपये.
अच्छा, 1800 रुपये.
हो, हा पण 1500, 1500.
आणि हा वाला? हा पण 1500.
हे कलमकारीचं डिजिटल प्रिंट आहे.
अच्छा, ही कलमकारीची आहे ना डिजिटल प्रिंट?
हो, कलमकारीचं.
आणि साडी कोणती आहे?
साड्या माझ्याकडे टिशू आहे, पारिजात आहे.
टिश्यू विथ ब्लाऊज कितीला आहे?
टिशूची साडी 1500ला पडते आणि ब्लाऊज 1500, म्हणजे हा फुल कॉम्बो 3000 आहे.
अच्छा, हा सेट 3000चा आणि सिंगल जर घेतलं तर 1500 1500 रुपयाला आहे.
3000, 1500 1500ला. हो, असं.
आणि पारिजातची कितीला ही साडी?
पारिजात 1200ला, 1200 रुपये, मल कॉटन आहे.
ही 1200 रुपयाला. मल कॉटन आहे ना ती?
आणि हे एक नवीन आलं माझ्याकडे, महेश्वरी. आता समर चालू आहे, सो समरसाठी मी हे नवीन इन केलं आहे.
अच्छा,
महेश्वरीच्या कॉटन आहे विथ बॉर्डर आणि हे तुम्ही रेग्युलर वापरू शकता, ऑफिसला वापरू शकता.
त्याची काय प्राइस आहे?
1500, 1500.
1500 रुपये. ह्याच्यामध्ये कलर किती आहे?
ह्याच्यामध्ये 4 रंग आहेत.
अच्छा,
हां, येलो, ब्लॅक आणि हा एक मरून.
छान, चारही कलर मस्त सुंदर आहेत. आणि हे प्लेन मध्ये ते.
माझ्याकडे वरतून मी असं हे कॉम्बो पण करून देतो, म्हणजे की हे खादीची साडी आणि त्याला हे असं हँडलूमचं ब्लाऊज असं, हे असे कॉम्बोज पण देते.
हा, ओके.
आणि हे माझ्याकडे 850चा कॉम्बो आहे.
अच्छा, 850 रुपयाला आहे.
850ला हे दोन्ही आहे, सॅटिनची साडी आणि वेल्वेटचा ब्लाऊज.
अच्छा, हे साटिनची साडी आहे काय?
हां, त्याला वेल्वेटचं ब्लाऊज, फुल कॉम्बो.
आणि वेल्वेटचा ब्लाऊज 850 रुपयाला हा सेट.
येस येस येस, हे सगळं 850चं, हे 850चं कलेक्शन आहे.
हे पण सेम आहे का? अच्छा, हे 850 रुपयाचे कलेक्शन दाखवा ना मला. छान आहे. हा पण कलर मस्त आहे.
हां, नेटचं ब्लाऊज. आणि आता कसं लग्न सराई पण आहे, त्याच्यामध्ये पण तुम्ही पार्टीवेअर म्हणून घालू शकता वेडिंगसाठी.
पूर्ण 1 मीटरचा असतो ना हा?
फुल 1 मीटरचं ब्लाऊज आहे.
1 मीटर 850 रुपयाला छानच ऑफर.
हो हो
हे पण मस्त आहे. हा पण कलर मस्त आहे, छान आहे. हा लाईट जांभळा कलर आहे.
येस येस,
अच्छा, आणि हे मल कॉटनमध्येच आहे. इकडे आहे बघा, हे टिश्यूमध्ये आहे बघा, एवढे कलर आहेत. टिश्यू किती? 1500 बोललेत ना टिश्यू?
1500 रुपये. हो, काता वर्क पण आहे माझ्याकडे.
अच्छा, काता वर्क पण आहे.
काता वर्कचे पण आहे.
ही कितीला आहे काता वर्क?
1500, 1500 रुपये.
1500 रुपये. चालेल. कार्ड
आणि हो, मी माझं कार्ड दाखवते.
ठीक आहे, 9821709411. चालेल, thank you.
Thank you.
हा बघा, हा स्टॉल आहे. नमस्कार.
हॅलो.
आपल्या स्टॉलवरती काय ज्वेलरी आणि काय ब्रँडचं नाव?
येस, माझ्या ब्रँडचं नेम आहे VJ collection आणि माझ्याकडे सर्व टाईप्स ज्वेलरी, महाराष्ट्रीयन, हँडमेड, काही कस्टमाइज आहे.
Vijay collection. ठीक आहे.
टोटली हँडमेड.
अच्छा.
हे ठुशी आणि चोकर म्हणून पण वेअर करू शकतो.
अच्छा, ठुशी आणि चोकर म्हणून पण.
येस, हे 750ला.
हे कितीला आहे? 750 रुपयाला आहे.
आणि प्रत्येक ह्याच्यावर 6 मंथ्सची वॉरंटी असते, जेणेकरून कोणतंही प्रोडक्ट डॅमेज झालं किंवा कलर गेला, काही गेला, तर तुम्ही 6 मंथ्समध्ये रिप्लेस करू शकता.
अच्छा, 6 महिन्याची वॉरंटी आहे. ओके, म्हणजे piece to piece return.
Yes, piece to piece return.
अच्छा, हे बघा, हे पण मस्त आहे. हे 1399 रुपयाला आहे. आपण एक कितीला आहे?
499.
अच्छा, हा 499ला आहे. विथ इयरिंग्स येत आहे सगळे.
Yes, with earrings.
हा पण 499ला आहे. हा बघा, हा पण मस्त आहे. हा कितीला आहे? हा मला वाटतं 999ला आहे. विथ इयरिंग येते पण.
आपल्याकडे काही हँडमेड नथ पण आहेत लाईक दिस.
हे बघा, नथ कितीला आहे ही?
199.
अच्छा, 199ला आहे. सुंदर आहे. हा कितीला आहे मोत्यांचा?
Sorry,
हा कितीला आहे हा मोत्यांचा?
हा वाला 799 विथ इयरिंग्स.
799ला विथ इयरिंग्स आहेत ना?
मोहनमाळ आहे प्रॉपर, जो महाराष्ट्रीयन दागिना असतो, जो जुन्या मराठी बायका वापरायच्या तो
हां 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 299 रुपयाला विथ इयरिंग्स आहेत.
विथ इयरिंग्स.
छान आहे, एकदम मस्त, स्वस्तात मस्त आहे. अच्छा, नंबर काय असेल तुमचा?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9321994335 आणि माझं इंस्टाग्राम ID आहे _vj__collection. Thank you.
चालेल, thank you. हा बघा, नमस्कार. हा बघा, श्री स्वामी समर्थ, स्वामिनी क्रिएशन. अच्छा, माझ्या मुलीचं नाव स्वामिनी आहे. <laughs> छान. आणि
माझी सगळी हँडमेड ज्वेलरी आहे. हे मी सगळं स्वतः बनवते.
अच्छा, ओके, कितीला आहे?
ओव्हरऑल सगळी हँडमेड ज्वेलरी आहे.
600 रुपयाला आहे.
त्याच्यात डबल लाईन येते, ही सिंगल लाईन सुद्धा येते. आपल्याकडे स्टार्टिंग रेंज जी आहे ती 50 रुपीजपासूनची आहे.
काय 50 रुपीजचं?
50 रुपीजच्या रेंजपासून आपल्याकडे असे नोज पिन्स येतात, असे इयरिंग्ज येतात जे लहान मुली सुद्धा घालू शकतात. असे हेअरबँड्स आहेत जे लहान मुलींना खूप अट्रॅक्ट करतात.
अच्छा, सुंदर आहे. कितीला आहे?
हे सगळं हे 50 रुपीज आहे.
अच्छा, 50 रुपीजला आहे.
50.
आणि हे कितीला आहे?
ही 700 आहे.
अच्छा, हे 700 रुपये विथ इयरिंग्स आहेत.
विथ इयरिंग्स आहे.
हे कितीला आहे?
550च्या रेंजमध्ये आहे.
अच्छा, 550 रुपयाच्या रेंजमध्ये. हा कितीला हा सेट आहे पूर्ण?
800.
800 रुपयाला आहे.
हो, त्याच्यामध्ये तुम्हाला ब्रेसलेट सुद्धा येईल.
अच्छा, ब्रेसलेट पण, म्हणजे हा 4 पीसचा सेट आहे पूर्ण.
ब्रेसलेट, त्यात सुद्धा ब्रेसलेट सुद्धा.
छान.
आपल्याकडे काही असे मंगळसूत्र सुद्धा आहेत जे तुम्ही बोथ साईड घालू शकता, असे सुद्धा घालू शकता आणि असे सुद्धा घालू शकता.
कितीला आहे?
हे 250च्या रेंजमध्ये आहे.
अच्छा, 250 रुपयाला आहे.
हो, आपल्याकडे सगळे रेट्स खूप रिझनेबल
अच्छा, तो पण एक सेट मस्त आहे हा. शेवटचा तो कितीला आहे? तो दाखवा ना दादा. हा कितीला सेट आहे?
550.
550 रुपयाला. पूर्ण 3चा सेट.
पूर्ण पीस पूर्ण.
अच्छा, हे बघा, 550 रुपयाला पूर्ण 3चा सेट. छान. ठीक आहे. नंबर कुठे, कॉन्टॅक्ट नंबर तुमचा हा आहे ना खालचा? 7666251564. Thank you. हा बघा, हा स्टॉल आहे. फक्त मला वरनं दाखवता जरा, कंटिन्यू करतो.
इकडे आतमध्ये.
नाही ठीक आहे, तुम्ही दाखवा ना मला, फक्त प्राइस सांगा. काय ब्रँडचं नाव आहे तुमचं?
मनीष भवन पूजा.
अच्छा.
माझं नाव कृपा आहे. आम्ही सगळं होममेड करतो.
होममेड आहेत. अच्छा.
हां, सो असं बऱ्याच जणांकडनं असं होममेड बनवून घेतो. या बॅग्स आहेत, या 350ला आहेत.
टिफिन बॅग आहेत ना या?
हां, नाही, टिफिन बॅग पण यूज करू शकता, व्हॅनिटी बॅग पण म्हणून यूज करू शकता.
कितीला ही?
ही 350ला आहे.
350 रुपयाला.
हो, आणि याच्यात बरेच जवळजवळ 10 ते 11 कप्पे आहेत.
अच्छा.
So you can use as a product, म्हणजे प्रवासात पण वापरू शकता. ॲज अ जेंट्ससाठी पण आम्ही आता मॅट कलर्स घेतलेले आहेत किंवा लास्ट ह्याच्यासाठी रिक्वेस्ट आली होती मला.
ओके. कितीला आहे जेंट्समध्ये?
ही पण 350लाच आहे, सेम आहे, फक्त कलर डिफरन्स आहे.
ही पण 350 रुपयाला सेम आहे.
नंतर छोटे छोटे पाऊच आहेत जे 100 रुपीजला आहे.
ओके. छान आहे. आपण मस्त.
तर असे
ही पण बॅगच आहे?
ही लॅपटॉप बॅग आहे.
लॅपटॉप बॅग आहे.
हो, ही 500ला आहे.
कितीला आहे ती लॅपटॉप बॅग? 500ला आहे.
आणि हां, ही पूर्ण म्हणजे आपण साडीची वगैरे शिवून घेतलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म. छान आहे.
Old is gold, so that way.
ही मला तर पहिल्यांदा साडी वाटली.
हां, आणि ते लॅपटॉप बॅग आहे.
लॅपटॉप बॅग आहे.
<laughs> कधी ट्रॅडिशनल ऑफिसमधनं आपण जातो बाहेर कुठे तर अशा वेळेस हां, युनिक आहे.
छान आहे. ही पण मस्त आहे. हो, थोडं युनिक आहे ते.
थोडे
ह्या
ही कितीला आहे?
ट्रेडिशनल आहे, साध्या बॅग, ट्रॅव्हलिंग बॅग.
साध्या बॅग आहेत, ट्रॅव्हलिंग बॅग.
ही कितीला आहे?
ही 300ला आहे.
300 रुपयाला ही.
ही टिफिन बॅग म्हणून पण यूज करता येते. नंतर आपल्याकडे तिथे बऱ्याच अशा खणांच्या व्हरायटीज आहेत.
ओके, बघा या खानांमध्ये पण आहे.
हे खणांची बॅग आहे, तीन नेस्टेड पाऊच म्हणतात त्याला. 400ला तीन आहे ते.
कितीला आहे? अच्छा, 400ला 3 येते.
तीन आहेत, हां.
ओके, हा पूर्ण सेट आहे काय?
सेट आहे, सेट ऑफ 3.
अच्छा, हे बघा, मोठी साईज आहे, मीडियम साईज आहे, छोटी साईज आहे.
छोटी साईज 400ला तीन आहेत.
400ला 3 आहेत ना? छान आहे. आणि ह्या कितीला आहे?
नंतर इकडे ह्या 350ला आहेत.
अच्छा, या 350ला आहे.
हां, because ह्या स्लिंग बॅग आहे, त्याच्यात बरेच मल्टिपल कलर्स आहेत आणि झिप्स पण आहेत.
छान आहे. ओके,
सो बेसिकली आमच्याकडे सगळे गिफ्टिंग आयटम्स आहेत आणि लहान मुलांसाठी पण थोडं ठेवलेलं आहे कलेक्शन्स.
ही पण छान आहे.
हां, हे 100 रुपीजला आहे.
कितीला आहे ही? 100 रुपयाला.
हे तर ऑर्नामेंट्स आहे, चष्मा कवर आहे किड्ससाठी.
हे गॉगल कवर किंवा चष्मा कवर म्हणू शकता तुम्ही.
छान आहे लहान मुलींसाठी, मुलांसाठी.
हां, हे 150ला आहे.
कितीला हा? 150 रुपयाला.
हां,
चांगला कलेक्शन आहे यांच्याकडे. नंबर कुठे तुमचा?
आणि ते खण पण आहे, खणाची
अच्छा, ही खाण्याची टोपी पण आहे.
खणाची टोपी, हे
टोपी आहे.
कितीला ही?
युनिक कलेक्शन आहे.
हे 400ला.
400 रुपयाला आहे ना ही?
आणि हे असं एक सरस्वतीचं आहे ट्रॅडिशनल, हे 300ला फ्रेम.
फ्रेम आहे. कितीला फ्रेम आहे? 300 रुपयाला आहे. चालेल, नंबर?
माझा मोबाईल नंबर 9869660100.
हां,
कृपा पुजारी. मी मुलुंडमध्येच राहते. कधी लागलास तर you can advertise.
चालेल, thank you.
तुम्ही ठेवू शकता.
ठीक. हा बघा, हा स्टॉल आहे. काय नाव आहे आपल्या स्टॉलचं?
माझ्या स्टॉलचं नाव आहे श्रावणी कलेक्शन.
श्रावणी कलेक्शन. अच्छा, ही ज्वेलरी आहेत ना?
हो, ट्रेडिशनल ज्वेलरी आपली महाराष्ट्र.
ट्रेडिशनल ज्वेलरी आहे ना? हा कितीला सेट आहे विथ इयरिंग?
हा 900ला आहे आणि मायक्रो कॉपरमधला आहे हा.
अच्छा, कॉपरमधला आहे ना? 900 रुपयाला आहे. छान आहे, सुंदर आहे. ही कितीला आहे?
हा 300.
अच्छा, हा 300 रुपयाला आहे.
आपण सेट आहे ना एक?
हां, हा पण दोन डबल आहे. हा छोटा आणि मोठा असं डबल आहे.
कितीला आहे हा?
हा 350.
350 रुपयाला तीन.
दोन आहे ते, दोन आहे.
तेच लॉंग आहे, शॉर्ट आहे आणि इयरिंग आहे ना?
हां, लॉंग आहे आणि शॉर्ट आहे. इयरिंग्स आहेत हो.
म्हणजे 350 रुपयाला पूर्ण सेट आहे. हे बघा, हे कितीला आहेत?
कोणते? कानफले, कोफा.
हां,
कोफा आपलं 250 रुपयाला आहे.
250 रुपयाला आहे ना हे?
हो.
सुंदर. हा 450 रुपयाला आहे.
हे पण मायक्रोमधलं आहे.
हे पण मायक्रोमधले आहेत ना? आणि हे कडे
कडे हे आपले 200 रुपयाचे आहे.
200 रुपयाचे आहे. एक ओपन करून दाखवा मला.
अजून माझं लावून नाही झालंय.
अच्छा, हे बघा, 200 रुपयाला आहे ना हे?
हो. आणि 6 महिन्यांची गॅरंटी आहे.
अच्छा, 6 महिन्याची गॅरंटी आहे.
6 महिन्यांची कलर गेला वगैरे तर रिप्लेसमेंट आहे.
म्हणजे कलर गेला ओके तर रिप्लेसमेंट आहे. अरे वा, छान. हा कितीला सेट आहे हा?
हा आहे तो हा पण मायक्रो पॉलिशिंग आहे हा.
मायक्रो पॉलिशमधला आहे ना? कितीला आहे तो?
कॉपरमधले हा 1800च आहे.
1800ला आहे काय?
ह्याची पण गॅरंटी आहे, 6 महिन्याची गॅरंटी.
अच्छा, त्याची पण 6 महिन्याची गॅरंटी म्हणजे प्रत्येक
आणि हा म्हणजे नाही कलर जात आणि म्हणजे क्वालिटीप्रमाणे माझ्या वस्तू आहेत अशा मायक्रो, बहुतेक मायक्रोमधले आहे.
ओके. छान. यांचा हा व्हॉट्सअप नंबर आहे.
हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे.
चालेल, thank you. हा. अरे हा एक दाखवा ना मला, हा सेट मस्त आहे.
हा टेम्पल सेट आहे.
टेम्पल सेट आहे ना हा?
हा हा घातल्यावर खूप सुंदर लुक येतो, कारण आमच्या घरात आता लग्न होतं आणि मी स्वतः वेअर केलेला.
अच्छा, कितीला आहे हा?
हा 1500ला आहे. हा पण मायक्रोमधला, कॉपरमधला.
1500ला आहे ना? आपण मायक्रोमध्ये आहे ना? अच्छा, कॉपरमधला आहे.
कॉपरमधला.
छान, चालेल, thank you.
हा पण.
नमस्कार. हा बघा. नमस्कार, आपल्या स्टॉलचं नाव काय?
Health and more.
अच्छा, ओके. आणि आपल्याकडे काय सगळे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे?
सगळे ऑर्गॅनिक आहे, नॅचरल बनवलेले, नॅचरल पदार्थापासून बनवलेले प्रॉडक्ट्स आहे सगळे.
कसले सोप आहे ते?
हे गुलाबाचे.
गुलाबाचे. कितीला आहे?
हे 60 रुपयाला आहे.
60 रुपयाला आहे. आणि हे वाले?
ॲलोवेरा.
हे ॲलोवेरा आहे, 90, 90ला आहे.
हे ॲलोवेरा. अच्छा, 90 रुपयाला आहे. आणि हा चंदनमध्ये
हे चंदन.
हे चंदन आहे.
हा कितीला आहे?
हे पण 60चे आहे.
60 रुपयाला आहे. अच्छा, हे पण नॅचरल आहे का लिपस्टिक?
हे लिपस्टिक आहे, नॅचरल लिपस्टिक आहे सगळे. हे बघा तुम्ही, हे जेल लिपस्टिक्स आहे.
अच्छा, जेल लिपस्टिक आहे, ट्रान्सपरंट दिसते.
हो, ट्रान्सपरंट आहे आणि कलर आहे पीएच, आपला बॉडी पीएच प्रमाणे कलर येते.
ओके, छान आहे. कितीला आहे ही?
ही 400ला आहे.
400ला आहे काय? आणि ह्यावाले कितीला आहे?
हे सेमच आहे, सेम पीएच प्रमाणे कलर येते.
अच्छा,
ते कलर कोणता पण घ्या.
सेम 400ला आहेत. हे पण 400ला आहेत का?
हे पण छान कलर मी तुम्हाला दाखवतोय.
ह्या पण घरी बनवतो.
सगळे घरी ऑर्गॅनिक आहे सगळे, नॅचरल आहे,
अच्छा, घरी बनवले आहेत. ओके, अच्छा,
100% नॅचरल.
ओके, मस्त आहे.
नाही.
हे काय इकडे?
बटर्स असतात. हे सोपच आहे. मी हे थोडा अट्रॅक्शनसाठी ठेवलं आहे. तुम्ही तुमच्या सोप स्वतः कट करा. रोजच्या आहे, मग तुम्ही वास घेऊन बघा, सेम आहे.
हां,
वास घेऊन बघा.
सुंदर आहे, छान वास येतो. म्हणजे काय कटिंग करायचं काय?
हो, हे स्वतः कट करा आणि घेऊन जा. 60 रुपयाला आहे.
60 रुपयाला. फक्त किती कट करायचं आहे?
हे मी आहे, माप आहे.
अच्छा, माप दिलेलं आहे. ओके ओके, हो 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 हो. आणि हे कितीला आहे? पूर्ण स्पंच आहे?
हे 100ला आहे.
100ला आहे ना? चालेल.
एवढे हे आहे, क्रीम्स आहे. हे सगळे तुम्ही बघू शकता.
ही कोणती क्रीम आहे?
हे सनस्क्रीन आहे.
हां हां,
तुम्ही बघा, एक एवढा थंडा वाटेल तुम्हाला आणि हे पण नॅचरल आहे. हे बघा लावून. आणि मार्केटच्या पण घेतात, ते व्हाईट कास्ट असते आणि ते डोळ्याला गेलं तर त्रास होते.
हे थोडी जरी लावली तरी पसरते ही ना जास्त?
हो.
छान गार वाटतंय पण.
आणि 50 SPF, 98% तुम्हाला सन पासून प्रोटेक्शन देते.
काय प्राइस आहे त्याची?
त्याची हे मी ट्रायल पॅक्स ऐकले 99.
छोटीवाली 99.
अच्छा, छोटीवाली 99ला आहे. ठीक आहे, चालेल. हा कॉन्टॅक्ट नंबर यांचा आपण.
आणि हे आपले हे पण समर जेल क्रीम आहे. हे आपले समर्समध्ये ऑइली होते ना स्किन, मग ते कुमकुमादी माहित आहे तुम्हाला? कुमकुमादी आयुर्वेदिक ऑइल असते, फक्त केसर आणि चंदन पासून बनते.
नाही ना. ओके. अच्छा,
हे पण तुम्ही दुसऱ्या हातावर ट्राय करा.
कितीला वर?
हे ना बिलकुल हे नाही देणार तुम्हाला, ग्रीसी इफेक्ट नाही देणार आणि मॉइश्चरायझर भरपूर असेल आणि ते कुमकुमादीच्या बेनिफिट्स असतात.
अच्छा, काय प्राइस आहे याची?
99.
अच्छा, याची पण 99. कॉन्टॅक्ट नंबर तुमचा कोणता आहे? अच्छा, हा आहे ना.
हो.
ओके, 9326763108.
हे स्कॅन केलं की
आणि हे स्कॅनर आहे.
हा, ते स्कॅन.
हे स्कॅन केला की आमचे सगळे प्रोडक्ट्स माझ्या PDF येईल.
प्रोडक्ट येतील. चालेल, thank you.
हे पाहिजे तर घेऊन घ्या तुम्ही.
ठीक आहे, हां, ठेवू. हां, केलं, शो केलं ते. Thank you. हां,
Thank you.
हा बघा, हा स्टॉल आहे, हा गाऊनचा स्टॉल आहे. नमस्कार. हे बघा, इकडे गाऊन आहेत आपले, सगळे प्रकारचे गाऊन आहेत. आणि हे बघा, हा कलेक्शन बघू शकतो गाऊनचा. काय स्टार्टिंग काय प्राइस आहे गाऊनमध्ये?
200 पासून आहेत.
हे 200ला आहेत काय?
200, 300, 300, 400, 400.
अच्छा, 200, 300, हे 400.
हे 400, इकडचे 400 आहेत.
हे बाटिकमध्ये हे पण 400.
400 रुपये. हे पण ब्रँडचे आहे, 400 रुपये.
हे पण 400 रुपयाला आहे.
हे 300 रुपये आहेत. हे पण 300 रुपये आहे.
अच्छा, हे 300 रुपयाला आहे, हे पण 300ला आहे.
आणि हे ना आदिवासी बायकांकडनं आम्ही तयार करून घेतलेले पाऊच आहेत.
बनवून घेतलेलं आहे काय पाऊच आहेत?
हो, त्यांनी हे बघा, अशा पद्धतीचे मल्टीपर्पज.
कितीला आहे पाऊच?
हे फक्त 35 रुपयाला एक.
35 रुपयाला एक आहे.
हो, असं वेगळे वेगळे पाऊच आहेत.
साड्या पण आहेत ना?
हो, साड्या पण आहेत. 500 रुपयापासून आहेत साड्या.
अच्छा, 500 रुपयापासून साडी आहे.
अशा 2000 पर्यंत आहे.
ही कितीला आहे?
ही 1000ची आहे.
ही 1000ची आहे.
हे 1200चे आहे.
अच्छा, हे 1200चे आहे.
ह्या 1500चे आहेत. ह्या ब्रँडचे आहेत.
अच्छा, ब्रँडचे आहेत ते 1500 रुपयाचे आहेत.
हो, 1500.
चालेल, thank you. आणि हा बघा, हा आहे स्टॉल कोकण स्वाद. आणि यांच्याकडे हे बघा सगळे कोकणचं प्रोडक्ट आहे.
नमस्कार.
हाय,
आणि हा बघा, हा स्टॉल काय ब्रँडचं नाव आहे आपल्या?
नमस्कार. स्पृहा कलेक्शन.
अच्छा
अगदी 50 रुपयापासून माझ्याकडे नोजपिन स्टार्ट आहे.
अच्छा, हे 50 रुपयापासून आहे.
हां, नोजपिन आहेत.
हे काय आहेत?
ते मुली खूप खूप पसंत करतात त्या.
अच्छा, नोज पिन आहेत. हो हो हो, आता जे कॉलेजच्या मुली ट्रेंडिंगला आहेत ते.
हो. तुम्हाला गोल्डनमध्ये मिळेल, नथ मिळेल आणि ऑक्सिडाईजचे खूप छान छान कलेक्शन आहेत माझ्याकडे आलेले.
सुंदर आहे.
हो.
काय प्राइस आहे याची?
याचे हे 200, 250 अशा याच्यापासून स्टार्ट आहेत.
अच्छा, 200 250. याची कितीला आहे?
त्याच्यावर जास्त नाहीत. 200 रुपये.
हे 200 रुपयाला आहे.
हे बघा, हे पण असे याचे डायमंड्सचे वगैरे एडीमध्ये असे भरपूर व्हरायटीज.
अच्छा, एडीमध्ये कितीला आहे ते?
हां, हे पण 200 रुपये.
हे पण 200 वाले आहेत.
हो हो, सगळे कुठलीही व्हरायटी 200 पासूनच आहे माझ्याकडे. हे बघ, लास्ट 350 फक्त.
अच्छा, 200 पासून ते लास्ट प्राइस काय तुमच्याकडे? अच्छा, 200 350 पर्यंत आहे.
हो, हा बघा, आता हा एकदम चांगला पीस आहे. हा 350ला आहे माझ्याकडे. हा 350.
हा कितीला आहे?
याच्यामध्ये कलर्स माझ्याकडे अवेलेबल आहेत आणि याचे इयरिंग्स वगैरे पण खूप सुंदर असे आहेत.
350ला. छान. अच्छा, विथ इयरिंग 350ला आहे.
हा, विथ इयरिंग सगळं तुम्हाला विथ इयरिंग्सच मिळेल.
हे पण छान आहे मोरपंखाचं.
हा, हे पण बघा, 150, 200 अशा रेंजमध्ये आहेत.
अच्छा, हे 150 200च्या दरम्यान आहे.
हो, अशा रेंजमध्ये हे कडे वगैरे छान असे कडे 100 100, 150 रुपये.
हे कितीला आहे? 100 100 रुपयाला.
हे सगळे कानातले काहीतरी जरा वेगळे. हे बघा, टेलिफोन टाईप 100 रुपये.
हम्म, हम्म, हम्म. कितीला आहे? 100 रुपयाला.
ते पण बटरफ्लाय. हे बघा, हे छान आहे.
अच्छा, छान आहे.
याचं सेट आहे पूर्ण लावलेले मी.
चालेल.
कडे वगैरे पण सगळे खूप चांगल्या चांगल्या व्हरायटीचे कडे वगैरे 100, 150 अशा रेंजमध्ये.
अच्छा, 100 150च्या रेंजमध्ये आहेत.
हां, हो, सगळे हे बघा, असं मोत्यांचं पण.
अच्छा, हे कितीला आहे?
हे 100 रुपये.
100 रुपयाला. अच्छा, कॉन्टॅक्ट नंबर कुठे आहे तुमचा?
त्याच्यामध्ये हेवीमध्ये पण आहे. माझा 9820 9820201847, Shilpa Sawant.
थांब परत. चालेल, thank you thank you. हा बघा, हा स्टॉल आहे प्रियंका कला रांगोळी आणि यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे बघा हा खाली. आणि इकडे बघू शकतो, बघा ही मोठी साईज आहे. कितीला आहे दादा ही?
नवीन ही 220 रुपये.
ही 220 रुपयाला आहे.
हे हाफ सर्कल आहे.
ही कितीला आहे?
ही पण त्याच्या हाफ सर्कल आहे.
220 रुपयाला.
ते असं तुम्ही परत रिटर्न करू शकता.
अच्छा, हाफ सर्कल आहे. हां हां हां, मग ते डबल करू शकतो, तो फुल सर्कल होणार तो.
हा डबल
आणि हे कितीला ही साईज?
ही 80 रुपये.
ही 80 रुपयाला आहे. ही वाली
ही आणि ही जी 80, ही 170, 160 रुपये.
160 रुपये.
शिवाय देवाच्या नावाचं हे 220.
आणि हे वाले कितीला आहे? 220. ही कितीला आहे?
तुळस ही 120 रुपये, 120.
120 रुपये.
राम समर्थ वगैरे.
120 वाले आहेत ना हे?
हा, 120. दैनंदिनी रोज काढतात ते.
चालेल. आणि हे बघा इकडे दादा आपल्याला डेमो पण काढून दाखवतात. चालेल, thank you दादा. या कितीला आहे?
गोपद्म 80 रुपये.
80 रुपयाला ना?
गोपद्म.
छान, thank you. हा बघा, हा स्टॉल आहे अगरबत्तीचा. आणि हा स्टॉल कोण आहे? कोण नाही आहे? ते काय अत्तर आहेत का?
अत्तर आहे.
कितीला आहे ते?
हे लहान बॉटल 80ला आहे, स्मॉल.
लहान बॉटल कितीला आहे?
80.
80 रुपयाला.
80. आणि हे मोठीवाली 150.
अच्छा, 150 रुपयाला आहे मोठी.
आणि अगरबत्ती आहे त्यांच्या. हे कितीला आहे?
350.
350 रुपयाला आहेत काय? कॉटनचे आहेत ना हे? आणि यांचा स्टॉल आहे. कुर्ती आहेत ना तुमच्याकडे?
शॉर्ट कुर्तीज आहे, कुर्ता पॅन्ट आहेत.
हे कितीला शॉर्ट कुर्ती या?
400.
400 रुपयाला आहेत का? आणि लॉंग कुर्ती?
कुर्ता आणि पॅन्ट आहे, सेट आहे 850.
अच्छा, 850 रुपयाला कुर्ता पॅन्ट 2 पीसचा सेट आहे.
Set.
हे 2 पीस आहे ते सगळे.
2 piece.
अच्छा, काय प्राईस आहे याची?
850.
850 रुपये.
Co-ord sets 850.
cot set आहे ना? काय प्राईस आहे कॉट सेटची?
850.
850 रुपये. हे काय आहे?
हे पण कॉट सेटच आहे खादीमध्ये.
अच्छा, हे पण कॉट सेट आहे, खादीमध्ये आहे काय?
हा.
छान आहे. 850 रुपयाला आहे. हा
Yes.
छान, हा 850चा सेट आहे ना? सुंदर आहे, छान. कॉन्टॅक्ट नंबर तुमचा?
9730880028.
Thank you.
Thank you.
तर हे बघा मित्रांनो, आता आहे बघा इकडे आहे पापडचं आहे बघा, हे पापडचं आहे, बिस्किटचं आहे. काय प्राइस आहे पापडचे?
पापडची 60 रुपयाला आहे.
60 रुपये आहे ना?
आणि हे रेग्युलर पापड नाही, वेगळे पापड आहे. हे गार्लिक पापड आहे.
हे गार्लिक पापड आहे.
हे नंतर बटाट्याचे आहेत.
हा, हे बटाट्याचे आहेत, हे कॉर्न पापड आहेत, रिंग आहेत, ऑनियन रिंग आहेत ना या?
हे कॉर्न पापड आहे. हे रिंग आहे, ओनियन रिंग आहे. ओनियन नाचणीमध्ये ओनियन रिंग आहे. जिरा मसाला सगळे 60 60.
हे 60 रुपयाला एक आहे. आणि बिस्किट 70 रुपयाला पॅकेट आहे.
बिस्किट तुकीट 70 रुपयाला आहे. गव्हाचे मैदा नाही, मैदा नाही.
गव्हाचे आहेत हो, 70 रुपयाला. नाही नाही नाही, राहू
मैदा बघा, टेस्ट बघा, बघा ना.
राहू दे, राहू दे. छान आहे, thank you. ते बघा मित्रांनो, आता आपण पूर्ण एक्झिबिशन कव्हर केलेलं आहे. तर चला मग भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.